तुम्ही समजत असेल की 17 पोलीस स्टेशनचे PI ला इथे बोलवून तुम्ही AC cabin मध्ये बसणार असेल तर डिव्हिजनल कमिशनर साहेब 5 मिनिटाचा टाइम देतो आपल्याला, नाही तो पूर्ण जितके लोक आहे तुमच्या कॅबिन मध्ये घेतील आणि सगळ्याची सगळी जबाबदारी तुमची असणार आहे.
आदर्श बॅंक घोटाळा प्रकरणी एमआयएम खासदार इम्तियाज जलील यांनी काल दिनांक 30 जानेवारी रोजी विभागीय आयुक्त कार्यालय येथे सर्व ठेवीदारसह मोर्चा काढला होता. या मोर्चामध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. मोर्चा विभागीय आयुक्त कार्यालय येथे गेला असता इम्तियाज जलील यांनी संबंधित घोटाळा प्रकरणी आरोपी विरुद्ध कारवाई करण्याची मागणी केली व तसेच कारवाईचे लेखी आश्वासन देण्यास सांगितले. यावेळी संबंधित अधिकारी यांनी इम्तियाज जलील यांच्या समक्ष येऊन आंदोलनकर्त्यांना भेट न दिल्याने खासदार इम्तियाज जलील यांनी आक्रमक भूमिका घेतल्याचे पाहायला मिळाले. यावेळी बँकेचे ठेवीदार यांनीही जास्त आक्रमक होत विभागीय आयुक्त यांच्या कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न केला. आंदोलकांची संख्या जास्त असल्याचे व आंदोलक जास्त आक्रमक होत असल्याचे पाहून पोलीस प्रशासनाकडून भीड पांगण्यासाठी अश्रुधुरांचा मारा करण्यात आला.
बाहेर येतो लोकांना बोलायला. हे डिव्हिजनल कमिशनर का राजा आहे का? आणि सर घ्या माझा व्हिडिओ घ्या, तुम्ही पुन्हा घ्या, मी बोलतो. 5 मिनिटांमध्ये तो आला नाही तर करा तुमची फोर्स इथे तयार. तुम्ही तयार आहे ना माझ्यासोबत?
मारो लेडीज को, आओ मारा मारा ये क्या डिविजनल कमिश्नर लोगों से मिल नहीं सकता आके? हाँ? क्या मांग क्या है?